मी शरद पवार यांचा मुलगा असतो तर मला संधी मिळाली नसती का? होय, मला संधी मिळाली असती. मी त्यांचा मुलगा नाही म्हणून मला संधी मिळाली नाही. हे विधान संपूर्ण महाराष्ट्रानं ऐकलं होतं. कधी? तर दोन वर्षापूर्वी, त्या दिवशी ज्या दिवशी राष्ट्रवादीत फूट पडली. राष्ट्रवादीनं अजित पवारांनी भाजपसोबत हात मिळवला आणि या फाटाफुटीचं कारण स्पष्ट करताना अजित पवारांचा रोख सरळ होता. पक्षात आपल्यावर अन्याय होतोय, घराणेशाही झाकली जात नाहीये. पण यावर शरद पवारांनीही अनेकदा प्रत्युत्तर दिलं होतं. मी अजितला कधीच कमी केलं नाही, पुतण्या आणि मुलीच्यात मी कधीच फरक केला नाही, असं वारंवार शरद पवार म्हणत राहिले. पण आता काय झालंय तर शरद पवारांना अजित पवार सोडून गेल्यावर पक्षावर पकड मजबूत ठेवण्यासाठी पावलं सावधगिरीने टाकायला शरद पवारांनी सुरुवात केली. त्याचंच उदाहरण म्हणजे प्रदेशाध्यक्ष बदलल्यानंतर लगेचच रोहित पवारांना गटसचिव केलं गेले. हा रोहित पवारांचा सन्मान आहे की त्यांची मनधरणी, नेमकं काय आहे, कारण काय, यावरच बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे तब्बल सात वर्ष प्रदेशाध्यक्ष राहिलेल्या जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आणि त्यांच्या जागी माथाडी कामगार चळवळीतील महत्त्वाचे नेते शशिकांत शिंदे यांची प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. मात्र या बदलावामुळे रोहित पवार आणि त्यांच्या गटात नाराजी असल्याची जोरदार चर्चा होती. कारण असं होतं की जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर रोहित पवारांना हा मान मिळेल अशी अपेक्षा रोहित पवार गटाला होती. मात्र तसं काही घडलं नाही. पण त्याचवेळी नवीन प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य सचिवपद रोहित पवारांकडे सोपवलं. एवढंच नव्हे तर पक्षाच्या सर्व आघाड्यांची प्रमुख जबाबदारी देखील त्यांच्यावर टाकण्यात आली आहे. त्यामुळे रोहित पवारांची आणि त्यांच्या गटाची नाराजी काही अंशी कमी झाली असेलच. मात्र या सगळ्या घडामोडीमुळे एक गोष्ट स्पष्ट होती की आता राष्ट्रवादीतील अनेक महत्त्वाची पदं पुन्हा पवार कुटुंबाकडेच एकवटली गेली आहेत. त्यामुळेच आता प्रश्न हा उपस्थित होतोय की संपूर्ण पक्षावर आपला ताबा राहावा म्हणूनच आता शरद पवार सावधगिरीनं पावलं उचलतायत का? कारण हेच शरद पवार आहेत ज्यांनी याआधी कधीही घराणेशाहीचा राजकारणात वापर केला नव्हता. धनंजय मुंडे यांना थेट विरोधी पक्ष नेतेपद मिळवून दिलं होतं. भास्कर जाधव यांनाही महत्त्वाचं पद दिलं होतं. आर आर आबा पाटील यांना तर सामान्य घरातून पुढे आणत मोठं कर्तृत्वही गाठता येतं हे दाखवून दिलं होतं. मात्र आता हे सर्व नेते ज्यांना शरद पवारांनी उभं केलं, मोठं केलं, ते पुढे जाऊन अजित पवारांसोबत महायुतीत सामील झाले. असं असून देखील अजित पवारांनी आरोप केला की पक्षात सुप्रिया सुळेंना घराणेशाहीच्या आधारावर जास्त संधी दिल्या गेल्या. जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष असताना किंवा पक्षात असताना रोहित पवार गट विरुद्ध जयंत पाटील गट हा अंतर्गत संघर्ष सतत दिसत राहिला.
मात्र आता शशिकांत शिंदे यांची प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानंतर त्यांच्या माध्यमातून का होईना रोहित पवारांना पक्षात महत्त्वाचं स्थान मिळालंय. यामुळे रोहित पवारांची नाराजी कमी होईल, पक्षातील युवा वर्ग पक्षात टिकेल आणि अप्रत्यक्षपणे संपूर्ण पक्षावर आपला प्रभाव राहील, असं शरद पवारांचं नवं गणित तर नाही आहे ना, असा सवाल आता उघडपणे विचारला जातोय. शरद पवारांच्या या खेळीबद्दल तुम्हाला काय वाटतं? रोहित पवारांची मनधरणी करण्यासाठी त्यांना हे प्रमुख पद देण्यात आलंय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून कट टू कटला फॉलो करा.